घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. कारण आपण घरच्या तंत्रावर एक चॅनल त्याच्यावर आपण सगळे जास्त करून तंत्राची माहिती देतो आणि घरचा वैद्य आडवाच कर अं, तर आपण काय करतो, दोन चॅनलवर दोन अशा अलग अलग व्हिडिओ टाकतो. तर आज आपल्याला इथे एक मौल्यवान अशी एक वनस्पती गावशील आपण फिरत असताना तर ह्या पांढरी गोकर्णी म्हणतात. तर गोकर्णी म्हणतात म्हणजे हिचा पहिल्यांदा नाव आहे गाईच्या कानासारखे फुलं आहेत म्हणून हिला गोकर्णी नाव असं आलेलं आहे. बघा बघा असं बघा, हे फुल असं आहे. हे जे पानं बघा एक अशा प्रकारे आहेत, फुलं अशा प्रकारे आहेत. हे पांढरी गोकर्णी, ह्याचा तुम्हाला एक तांत्रिक उपाय मी असा एक जबरदस्त सांगणार आहे, तुम्ही आ- बघून घ्याल. ह्याचं आपल्याला काय करायचं मित्रांनो, आता येणाऱ्या रवी पुष्य नक्षत्राला चार तारखेला रवी पुष्य नक्षत्र आहे. तुमचे कुठले कामं धंदे होत नाही, कुठं समाजामध्ये मान सन्मान नाही, कुठे गेल्यानंतर माणसं को- समाज चिडचिड करतो, त्या माणसाला रवी पुष्य नक्षत्र दिवशी तुम्हाला तीन तारखेला संध्याकाळी ह्याची पूजा करून जायचं आहे. एक लाल दोरा बांधायचा, हळद कुंकू टाकायची आणि एक अगरबत्ती लावून एक रुपयाच्या शिक्कातून ह्याची पूजा करून तुम्हाला घरी जायचं आहे. परत चार तारखे दिवशी सकाळी पूजा करायची आणि सांगायचं सर्व कामासाठी वनस्पती देवराय आम्ही तुम्हाला नेतोय, तुम्ही आम तुमच्या दैवशक्ती संघ सा- चला, आम्ही थोडा तुम्हाला त्रास देत आहे असं बोलायचं. आणि त्याची मुळी खांदून घ्यायची. मुळी खांदून घेतल्यावर गड्याने पुरुषांनी काय करायचं, डाव्या मनगटावर आणि लेडीजने उजव्या मनगटावर ह्याची एक एक इंचाचा तुकडा बांधायचा आहे. तर ह्याच्यामध्ये होईल काय, तुमच्या सर्व कामात गेल्यानंतर तुम्हाला यश येईल. कुठलं बी काम असेल, कोर्ट कचेरी घरच्या कामात यश येणारी वनस्पती इथं बघा आपल्याला गोकर्णी गवसली. आणि चार तारखेला ती पुष्य नक्षत्र आहे, चार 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 तारखेला तुम्हाला ह्याची मुळी काढून घ्यायची मित्रांनो. हो का, हो असा येईल आहे ह्याचा. त्याची एक शेंग एक असते चपट्या प्रकारची, तुम्हाला शेंग पण काही औषधी उपयोगासाठी चालते. तेच पाहिजे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाब दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला राम राम.